नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळुदे, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्या गेल्या एक महिन्यापासून आपल्या खूप साऱ्या भगिनींच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका होत्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये. तर कालपासून आपण जर पाहिलं तर आपल्या पूर्ण जवळजवळ महाराष्ट्रातील बहुतेक आपल्या सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये जी मानधनवाढ झालेली होती, जी जाहीर केलेली होती, तर ती जमा झालेली आहे. फक्त त्याच्यामध्ये थोडा आकड्यांचा तफावत आहे, तो देखील मी तुमचा क्लिअर करते आणि त्याच्यानंतर प्रोत्साहन भत्ताच्या संदर्भात देखील बोलते. तर बघा, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्या सेविकाताई असतील किंवा ज्या मदतनीसताई असतील तर त्यांच्या दोघींसाठी अगदी समान आहे की तुमची जी वाढ झालेली आहे, वाढ आता आपली 3000 सेविकांची आणि 2000 मदतनीसताई, तर ह्या वाढीवर म्हणजे ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेत, 10 वर्ष तर 20 वर्षाच्या दरम्यान ज्या सेविका असतील, ज्या मदतनीस असतील त्याच्यावर 3% वाढ ही आपल्याला मिळालेली आहे. आणि त्याच्यानंतर 20 वर्ष तर 30 वर्षापर्यंतच्या ज्या आपल्या सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर यांच्यासाठी 4% वाढ आहे. तर बघा, सेविकेची जी 10 वर्ष तर 20 वर्ष असतील तर त्यांची जी आपण म्हणतो 3% वाढ, तर 3000ला जी 3% वाढ आहे तर फक्त 90 रुपये वाढलेले आहेत. आणि जे 20 वर्ष तर 30 वर्षाच्या दरम्यान आहेत, म्हणजे ज्यांना 20 वर्ष पूर्ण झाले आणि 21 तर 30च्या दरम्यान आहेत तर त्यांना 4% वाढ दिली, तर त्यांचे 120 रुपये हे वाढलेले आहेत. म्हणजे त्यांचं जे मानधन जे वाढ झालं तर ते 3120 रुपये जमा झालं असेल. आणि त्याच्यानंतर 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतरचं मग आता त्याच्यानंतरची वय म्हणजे त्याला अनुभवाचं जास्त त्यांनी ठेवलेलं नाही, पण त्याच्यासाठी 5% वाढ आहे. मग त्यांना जर तुम्ही विचार केला 3000ला तर 150 रुपये वाढून आले असतील, म्हणजे त्यांना मिळाले असतील 3150 रुपये. म्हणजे अशा पद्धतीने 3%, 4%, 5% हे सेविकांचं झालं. तसंच 2000वर सेविका, 2000वर मदतनीस ताईचं 3%, 4% आणि 5% या पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले त्याच्यानंतरच ही 3% आहेत आणि 20 वर्ष पूर्ण होऊन 21वां लागलं तर 4% आहे. हे पूर्ण लक्षात ठेवा. आणि 30 वर्ष पूर्ण झाले आणि 31 सुरू झालं तर त्यांना 5% वाढ. तर हे झालं तुमचं जे आपल्याला मानधन वाढ आपल्या GRमध्ये देखील तसंच होतं आणि GRप्रमाणेच त्यांनी ती जी मानधन वाढ जाहीर केलेली होती आणि तो GR निघालेला होता तर त्या पद्धतीने आपल्याला मिळालं. तर हे तुमच्या डोक्यात खूप साऱ्या भगिनींचं माझे इतके वर्ष झाले मला इतकं आलं, आणि जर तुम्हाला वाटत असेल की ह्या रेशोत मी बसत आहे आणि मला कमी आलं तर हा पैसा ऑफलाईन पडलेला आहे, तर आपण आपल्या कार्यालयाला जाऊन या गोष्टीची आपण नोंद करायची आहे. आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्यामार्फत आपण नक्कीच जाणून घ्या की नेमकी अशा पद्धतीने ही जी वाढ आहे तर मला कमी का मिळाली किंवा असं का मिळालं, तर हे आपण आपल्या यांना विचारू शकता. आता दुसरी गोष्ट, तर ज्या पद्धतीने आपल्याला GRमध्ये त्यांनी 3000 रुपये आणि 3, 4 आणि 5% आणि मदतनीस ताईला 2000 आणि 3, 4, 5% ही वाढ ज्या पद्धतीने GRमध्ये नमूद केलेली होती, तर त्या पद्धतीने आपल्याला आपण पाहिलं की ऑक्टोबर महिन्याच्या लास्टला ऑक्टोबरचा जो आपलं मानधन जमा झालं, तर तो आपलं जे आधीचं होतं तेच मिळालेलं होतं. त्यावेळेस आपल्याला वाटत होतं की आपल्याला वाढीव मानधन मिळेल की नाही, परंतु ते आपल्याला मिळालं. पण आता राहिला प्रश्न की आपल्याला त्यांनी 5000 रुपये सेविका आणि 3000 रुपये मदतनीस, तर हे प्रोत्साहन भत्ता धरून ही आपले जी मानधनवाढ झालेली आहे तर ती प्रोत्साहन भत्त्याला धरून झालेली आहे. तर मुळात जर बघायला गेलं तर ही सरसकट असणं अपेक्षित होतं, परंतु काही गोष्टी आपण काही करू शकत नाही. शेवटी शासनाच्या दरबारी त्या गोष्टी असतात आणि ते जे ठरवतात तर ते आपल्याला मान्य करावं लागतं, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पर्याय नसतो. पण एक गोष्ट तुम्हाला सांगते की जर आपल्याला GRनुसार जर मानधनवाढ आता मिळाली आणि आता नोव्हेंबरच्या पगारामध्ये सरसकट जी वाढलेली आहे त्या पद्धतीनं जर आपल्याला येणार, तर आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम पूर्ण करून बघूया. जर आपण काम पूर्ण केलेलं असेल तर आपल्याला ज्यावेळेस प्रोत्साहन भत्ता हा येणार नाही तर त्यावेळेस आपल्याला त्यांनी GRमध्ये रिसर नमूद केलेला आहे, तर आपण शासन दरबारी तो मुद्दा मांडू शकतो किंवा आपण तशी गोष्ट घेऊन कोर्टात देखील जाऊ शकतो. त्याच्यामुळे भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम पूर्ण करायचा प्रयत्न करा. अगदी छोटी छोटी जी कामं आहेत, जी जमत आहेत ती कामं तरी पूर्ण करायला करा. कमीत कमी 1600पासून 1800पर्यंत तरी तुम्ही प्रोत्साहन भत्ता हा मिळवू शकता. सरसकट त्यांनी आपल्याला दिलेलं नाही, आपल्या कामावर आहे. त्याच्यामुळे आपल्याला वाटत असेल की ताई काम खूप अवघड आहे, मला पण मान्य आहे काम खूप अवघड आहे. ज्याला ते तुम्ही म्हणत असाल की ताई तुम्हाला सहज जमतं, ते आम्हाला जमत नाही, तर मला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. आणि जी माझी 7वी पास शिकलेली ताई होती ती देखील पोषण ट्रॅकरचं काम करायला लागली. खूप कौतुकाची गोष्ट आहे, शिकत आहेत माझ्या ताई, तर त्याच्यामुळे असं काही म्हणू नका. आणि जे आता नवीन लागलेल्या मदतनीस आहेत तर यांच्या माध्यमातून देखील आपलं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण की ते काम जर तुमचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये पूर्ण झालं तर मदतनीस ताईला देखील प्रोत्साहन भत्ता हा 1000 रुपये पूर्ण मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या ताईंकडनं करून घ्या आणि ज्यांना काही अडचण आहे त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित जर तुम्ही एकदा दोनदा व्हिडिओ पाहिला तर ताईंनो तुम्ही काम नक्कीच करू शकता. आणि मला असं वाटतं की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम जर पूर्ण केलं तर ज्या पद्धतीने GRमध्ये वाढीव मानधनच्या संदर्भातला उल्लेख होता त्याच पद्धतीने प्रोत्साहन भत्ताचा देखील आहे, लेखी स्वरूपात आपल्याला आता मिळालेला आहे. त्याच्यामुळे ते ते त्यांना देणं क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे असं कुणी डोक्यामध्ये शंका न ठेवता आपल्या कामाला आपण लागावं आणि जर त्यांनी दिलंच नाही तर आपण मात्र त्याच्यासाठी नक्कीच न्यायालयामध्ये याच्यासाठी दाद मागू शकतो. तर मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की आपण कुठल्या संभ्रमात न राहता भविष्यामध्ये आपली जवळच्या ताईला जर प्रोत्साहन भत्ता भेटला आणि आपण त्याच्यापासून वंचित राहिलो तर त्यावेळेस माझ्या एखाद्या ताईला वाईट वाटायला नको, कारण की माझी ताई ही खरंच खूप गरीब आहे, तळागाळातली काम करणारी आहे, विधवा घटस्फोटित आहे आणि तिचं कुठलं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून मला असं वाटलं की मी Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा मेसेज द्यावा की आपण ताईंनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम करायला लागा, पूर्ण करायला लागा. एक महिना गेला, दुसरा महिना देखील गेला, परंतु आता डिसेंबरची सुरुवात आहे. आता काय काय कामं करायचं, मी चॅनलवर खूप सारे व्हिडिओ केलेले आहेत आणि उद्यापासून देखील व्हिडिओ मी करणारच आहे. परंतु तुम्हाला विनंती करते की तुम्ही नक्कीच काम करा आणि भविष्यात, कारण की प्रोत्साहन भत्ता हा डॅशबोर्ड ज्यावेळेस अपडेट होतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यासाठी आपण पात्र आहोत की नाही ते त्यांना बघावं लागेल आणि कदाचित ते एकठोक देखील आपल्याला देतील ज्या पद्धतीने मागे मिळत होतं त्या पद्धतीने, परंतु त्याला कुठलाही लेखी GR नव्हता, म्हणून ह्या कामाला आपण लागावं हेच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, मात्र तुमच्या कमेंट अपेक्षित आहे. माझा हा व्हिडिओ उपयुक्त आहे का हे मात्र तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.